नवरात्री साजरी करत महिलांनी मांडल्या कॉलनीच्या समस्या. गुलमोहर कॉलनीतील अनोखा उपक्रम. गुलमोहर कॉलनी, Miraj M I D C Kupwad road येथील ओम साई गणेशोत्सव महिला मंडळातर्फे नवरात्र उत्सव अत्यंत उत्साही वातावरणात आणि सांस्कृतिक एकात्मतेने साजरा करण्यात आला. पारंपरिक गरबा, देवीची आरास, पूजा अर्चा यासह विविध कार्यक्रमांचे आयोजन झाले असताना या उत्सवाची खासियत ठरली ती महिलांनी केलेला सामाजिक प्रश्नांवरचा ठाम आणि सकारात्मक पवित्रा. या उत्सवात विशेष आमंत्रित म्हणून माजी पालकमंत्री व आमदार माननीय डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या पत्नी सौ सुमनताई खाडे यांचे स्वागत व सन्मान करण्यात आला. याप्रसंगी महिलांनी संधी साधत कॉलनीतील नागरी समस्याबाबत एक सविस्तर निवेदन सौ खाडे यांच्याकडे सप्रेम सप्रुत सुपूर्त केले. या निवेदनात रस्त्याची दुरावस्था, गटारांची समस्या, लाईट यंत्रणेतील त्रुटी, सार्वजनिक बागेतील साहित्यांची आवश्यकता अशा अनेक प्रलंबित मागण्यांचा समावेश होता. सौ सुमनताई खाडे यांनीही महिलांच्या या सामाजिक जागरूकतेचे भरभरून कौतुक करताना म्हटले की या समस्या जर यापूर्वीच तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवल्या असत्या तर आजपर्यंत त्यांचे निराकरण झाले असते. मात्र अजूनही वेळ गेलेली नाही. या सर्व मुद्द्यांचे निवेदन मी स्वतः माननीय आमदार साहेबांपर्यंत पोहोचवेन आणि योग्य तो पाठपुरावा करेन. या सकारात्मक आश्वासनामुळे महिलांमध्ये समाधान व आश्वस्ततेची भावना पसरली. कार्यक्रमात वैशाली लिंगले, शुभांगी कलकुटकी, पूजा शिंदे, वहिदा मुजावर, सुनीता मोरे, अपूर्वा हिरेमठ, शालन कारंडे, स्मिता माने, संध्या गिरीगोसावी, माया गोरे, निवेदिता नाईक, मयुरी घानवटे, माधुरी शिंदे, सरस्वती भोसले, मीनाक्षी काशीद, स्नेहा टकले, करिश्मा पिंजारी, रोहिणी देवकते यांनी एकजुटीने सहभाग घेत सामाजिक बांधिलकीचं भान दाखवलं. नवरात्रीचा सण साजरा करताना केवळ धार्मिक विधी वा सांस्कृतिक कार्यक्रम न करता समाजहितासाठी हक्काने आणि शिस्तबद्ध पद्धतीने प्रश्न मांडण्याचा स्तुत्य उपक्रम या महिलांनी राबवला. त्यांच्या या पुढाकार वृत्तीचे सर्वत्र कौतुक होत आहे. हा उपक्रम राबवण्यास कॅप्टन अर्जुन लिंगले, अशोक शिंदे, शिवाजी मोरे, दिलीप सातपुते, पैगंबर मुजावर आणि अर्थराज्य ग्रुप ऑफ मीडियाचे संस्थापक व प्रकाशक कॉलनीचे निवासी अल्ताफ खतीब यांच्यासह वरील सर्वांचे मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. अर्थराज्य न्यूज मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट. अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.